निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसचे Sunil Kedar आक्रमक झाले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत असा आलम उभा करेन की यानंतर जनतेच्या वाटी गेला तर घरीच जावं लागेल, असा इशारा त्यांनी भाजपला दिलाय. लोकसभा निवडणुकीत मला जेलमध्ये टाकून निरस्त करण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्या छातीवरती बसून मी खासदार निवडून आणला. मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, असंही त्यांनी भाजपला ठणकावलंय.
दोन हजार बावीस पासून हे भारतीय जनता पार्टी सरकार चोरीनं चोरीनं ह्या Maharashtra ची सत्ता हस्तगत केलेली आहे. त्यांना विचारलं पाहिजे की बावीस पासून आज त्या ठिकाणी पंचवीस संपायला आलेला आहे, याचा हिशोब द्या आम्हाला, त्या ठिकाणी आम्हाला पाहिजे. मी कोणाच्या बापाला आजपर्यंत घाबरलो नाही आणि आताही घाबरत नाही आणि पुढे घाबरणार नाही. ज्या पद्धतीनं मला खासदारकीच्या निवडीच्या अगोदर मला जेलमध्ये टाकलं, माझा त्या ठिकाणी मला निरस्त करण्याचा प्रयत्न केला, तरी त्यांच्या छातीवर बसून खासदार निवडून आणला होता. मी उभा नाही, माझ्या जवळच्या लोकांना उभा करीन आणि असा आलम उभा करीन की याच्यानंतर जनतेच्या वाटी जाल तर तुम्हाला घरी जावं लागल.